श्रोते हो, जर तुळशीची पाने आपण दररोज खाल्ली तर आपल्याला आरोग्यदृष्ट्या कोणते फायदे होतात तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. श्रोते हो, तसे जर हिंदू धर्माच्या व्यक्तीच्या प्रत्येक घरासमोर तुळशीचे रोपटे असतेच आणि या तुळशीपासून नेमके कोणते फायदे होतात हे बऱ्याच जणांना माहीत नाही आहे. आयुर्वेदामध्ये या तुळशीच्या रोपाचे महत्त्व सांगण्यात आलेले आहे. आयुर्वेद असे म्हणते की अनेक रोग, असंख्य रोग या तुळशीचं रोपटं बरं करू शकते. यासाठी श्रोते हो, आपल्याला तुळशीच्या पानांचे सेवन दररोज करावे लागेल. हे पानं किती खायचे आहेत, कोणत्या वेळेत खायचे आहेत आणि याने नेमके कोणते फायदे होतात, अगदी संपूर्ण माहिती आपण या 2 ते 3 मिनिटांच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. श्रोते हो, तुळशीच्या रोपाचे महत्त्व किंवा तुळशीचे महत्त्व आपल्या हिंदू धर्मात खूप आहे. मात्र आरोग्यदृष्ट्या आणि सायन्सने सुद्धा हे मान्य केले आहे की सकाळी उठल्यानंतर 2 ते 3 पानं आपण जर चावून चावून खाल्ली, सकाळी उठल्यानंतर फक्त 2 ते 3 पाने आपण चावून चावून खाल्ली, लक्षात घ्या, मग तुम्ही ती पाने पाणी पिऊन खा किंवा पाणी न पिता खा, याचे असंख्य फायदे आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला 3 महत्त्वाच्या फायद्यांबद्दल सांगणार आहे. पहिली गोष्ट, आपले जे हृदय आहे हे जर स्वस्थ ठेवायचे असेल तर आपण तुळशीचे पाने नियमितपणे चावून खा. याचे कारण असे आहे की आजकाल आपण पाहतोय की तरुण मुलांनासुद्धा हार्ट अटॅक येऊ लागले आहेत, ज्याला आपण कार्डियक अरेस्ट देखील ऐकलं असेल, त्याच्याच मराठीमध्ये जे हार्ट अटॅक म्हणतो आपण. ही जर आपण तुळशीची पाने 2-3 रोज चावून चावून खाल्ली, जेव्हा तुम्ही ही पाने चावून चावून खाता तेव्हा आपल्या शरीरातील जे बॅड कोलेस्ट्रॉल असते, हे पहा, 2 प्रकारचे कोलेस्ट्रॉल असतात, एक चांगलं कोलेस्ट्रॉल आणि एक बॅड वाईट कोलेस्ट्रॉल. हे तुळशीचे पानं बॅड कोलेस्ट्रॉलला नष्ट करतात. या तुळशीच्या पानाचा जो रस असतो तो त्या कोलेस्ट्रॉलला नष्ट करतो आणि परिणामी आपल्याला हार्ट अटॅक येत नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपल्या शरीरात कोलेस्ट्रॉल साठू लागतं, रक्ताच्या धमन्यामध्ये ज्यावेळेस साठतं त्यावेळेस आपल्याला या बंद पडतात कोलेस्ट्रॉल साचल्यामुळे आणि आपल्याला हार्ट अटॅकची शक्यता जास्त असते. या रक्तातील कोलेस्ट्रॉलसुद्धा हे तुळशीची पाने घटवतं. तर पहिला जो फायदा आहे तो म्हणजे आपले हृदय जर स्वस्थ ठेवायचे असेल तर दररोज सकाळी तुळशीचे 2 ते 3 पाने चावून खायला हवीत. दुसरा मोठा फायदा, डायबेटीस, मधुमेह. आजकाल आपण पाहतोय की प्रत्येक घरामध्ये डायबिटीसचा पेशंट आहेच आहे. या डायबिटीसपासून जर बचाव करायचा असेल, एक लक्षात घ्या, रोग होण्यापूर्वीच रोग होऊ नये याची काळजी घेतलेली कधीही चांगली, ज्याला आपण इंग्लिशमध्ये असं म्हणतो का आपण prevention is better than cure. रोग होण्यापूर्वीच तो होऊ नये म्हणून काळजी घ्यावी.
म्हणून तुम्हाला जर असे वाटत असेल की तुम्हाला तुमचे आणि तुमच्या कुटुंबियांचे डायबिटीसपासून रक्षण व्हावे, संरक्षण व्हावे, तर उठल्याबरोबर 2 ते 3 तुळशीची पाने घ्या, धुवून काढा आणि ती चावून चावून खा. असे केल्याने आपल्या शरीरात जे काही इन्सुलिनचं सिक्रेशन होत असतं, जो काही इन्सुलिनचा स्राव होत असतो तो वाढतो आणि इन्सुलिन वाढल्यामुळे आपोआपच डायबिटीस होण्यापासून आपल्या शरीराचा बचाव होतो. हा अत्यंत मोठा फायदा आहे. दुसरा, ज्यांना डायबिटीस झालेला आहे असे रुग्णसुद्धा नियमितपणे तुळशीची पाने खाऊ शकतात. तिसरा आणि मोठा फायदा, व्हायरल इन्फेक्शनपासून बचाव. आजकाल आपण पाहतोय की वातावरण बदलते, उन्हाळ्यात पावसाळा आहे, पावसाळ्यात हिवाळा आहे, हिवाळ्यात पावसाळा आहे. परिणामी काय होतं की आपल्या घरातील जे लहान मुले असतात, लहान मुलं खूप लवकर आजारी पडतात. सर्दी होणे, पडसं होणे, नाकाला धार लागणे, घसा खवखवणे आणि खोकला देखील पुन्हा पुन्हा येणे. आपण पाहू शकता लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा त्रास आहे. आपण जर हे तुळशीचे पाने 2 ते 3 जर खाल्ले तर ह्युम्युनिटी पॉवर आपली इन्क्रीज होते आणि या लहान सहान व्हायरल इन्फेक्शनपासून आपला आणि आपल्या कुटुंबियांचा बचाव होतो. हे 3 महत्त्वाचे फायदे होते की महत्त्वाचे होते. एक गोष्ट सांगू इच्छितो इथे की 2 ते 3 पानंच आपल्याला खायची आहेत, जास्त पानं खायची नाही आहेत. जास्त पानं खाणं हानिकारक आहे. 2 पानं लहान्यांना आणि मोठे जास्तीत जास्त 3 खाऊ शकतात. लहान्यांना 1 दिलं तरी चालेल, जास्तीत जास्त लहान्यांना 2 द्यावेत आणि मोठ्यांनी जास्तीत जास्त 3 पानं घ्यावेत, कारण या तुळशीच्या पानांमध्ये पारा असतो, तो दातांसाठी आपल्या धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे जास्त सेवन करायचे नाही आहे. मोठ्यांनी 2 पानं व्यवस्थित आहे. लक्षात घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशी कळकळीची विनंती आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांना देखील सुरक्षित करा. धन्यवाद.